बदाम खाणाऱ्या बऱ्याच लोकांना माहीत नाही की बदाम खाल्ल्याने आपल्या शरीरात काय काय बदल घडतो. मित्रांनो, बदाम हे अत्यंत पोषणमूल्याने भरलेले कोरडे फळ आहे, ज्याचा आपल्या आरोग्यासाठी अनेक प्रकारे उपयोग होतो. योग्य प्रमाणात बदाम खाल्ल्याने शरीराला ऊर्जा, पोषणमूल्ये आणि आरोग्यास फायदे मिळतात. मित्रांनो, बदामविषयी माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बदाम खाण्याचे फायदे. एक, मेंदूच्या कार्यासाठी फायदेशीर. बदाममध्ये व्हिटॅमिन ई आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे मेंदूच्या पेशीचे संरक्षण करतात. स्मरणशक्ती सुधारण्यासाठी आणि मेंदू तल्लख ठेवण्यासाठी रोज सकाळी चार पाच भिजवलेले बदाम खाणे उपयुक्त ठरते. दोन, हृदयासाठी लाभदायक. बदाममध्ये मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स असतात, जे कोलेस्ट्रॉल कमी करून हृदय आरोग्य सुधारतात. त्यातील मॅग्नेशियम हृदयाला मजबूत बनवते आणि रक्तदाब नियंत्रित ठेवतो. तीन, वजन कमी करण्यासाठी मदत करते. बदाममध्ये फायबर्स आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे पोट लवकर भरते आणि वारंवार भूक लागत नाही. नियमित बदाम खाल्ल्याने मेटाबॉलिझम सुधारतो, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. चार, त्वचेसाठी फायदेशीर. बदाममध्ये व्हिटॅमिन ई भरपूर असल्यामुळे त्वचा चमकदार आणि तजेलदार राहते. बदाम तेलाने मालिश केल्यास त्वचा मऊ आणि डागमुक्त होते. पाच, हाडे मजबूत करणे. बदाममध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस भरपूर असल्याने हाडे मजबूत होतात. नियमित सेवन केल्याने सांधेदुखी किंवा हाडांशी संबंधित आजार होण्याचा धोका कमी होतो. सहा, डायबिटीससाठी फायदेशीर. बदाम रक्तातील शुगर लेवल नियंत्रित ठेवते. टाईप दोन डायबिटीज असलेल्या लोकांसाठी बदाम उपयुक्त मानले जाते. सात, केसांसाठी फायदेशीर. बदाम तेलाने केसांना मालिश केल्यास केस गळती थांबते आणि केस दाट व चमकदार होतात. त्यातील पोषणमूल्यामुळे केसांची मुळे बळकट होतात. आठ, गरोदर महिलांसाठी फायदेशीर. बदाम हे गरोदर महिलांसाठी खूप फायदेशीर असते, कारण त्यात फॉलिक ॲसिड असते, जे बाळांच्या मेंदूच्या आणि मज्जासंस्थेच्या विकासासाठी महत्त्वाचे आहे. हाडांची ताकद वाढविण्यासाठी बदाम उपयोगी आहे. नऊ, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. बदाममध्ये अँटीऑक्सिडंट असल्याने शरीराची इम्युनिटी मजबूत होते. आजारापासून संरक्षण मिळण्यासाठी बदाम नियमित खाल्ले पाहिजे. बदाम कसे खावे? भिजवून खाणे. रात्री चार ते पाच बदाम भिजवून सकाळी साल काढून खाल्ल्यास अधिक फायदे होतात. बदाम दूध. नियमित बदाम दूध प्यायल्याने शरीराला ऊर्जा मिळते. बदाम पावडर. गोड पदार्थामध्ये बदाम पावडर मिसळल्याने त्यात पौष्टिकता वाढते. टीप: रोज चार ते पाच बदाम खाणे पुरेसे आहे. अतिप्रमाणात खाल्ल्यास पचनाच्या समस्या होऊ शकतात. बदाम खाल्ल्यानंतर पाणी पिणे टाळावे, कारण त्यामुळे खोकला किंवा सर्दी होण्याचा धोका असतो. निष्कर्ष: बदाम हे नैसर्गिक सुपरफूड आहे, जे शरीराला ऊर्जा देण्याबरोबरच आरोग्यासाठी आवश्यक पोषणमूल्य पुरवते. आपल्या आहारात बदामाचा समावेश केल्यास दीर्घकाळासाठी आरोग्य लाभ मिळू शकतो. तर मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.